Chhatrapati Sambhajinagar येथे स्वातंत्र्य सेनानी, माजी मंत्री, लोकमतचे संस्थापक संपादक बाबूजी jawaharlalji darda यांच्या जन्मशताब्दी वर्षपूर्तीनिमित्त MGM ते चिश्तिया चौक मार्गाचं स्वातंत्र्य सेनानी jawaharlal darda मार्ग असं नामकरण रविवारी सकाळी एका हृदय समारंभात करण्यात आलं. पालकमंत्री खासदार संदीपान भुमरे, अल्पसंख्याक विकास व पणन मंत्री अब्दुल सत्तार, गृहनिर्माण व OBC कल्याण मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, आमदार सतीश चव्हाण, आमदार प्रशांत बंब, MGM विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम, माजी खासदार चंद्रकांत खैरे, माजी खासदार इम्तियाज जलील, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, महापालिका प्रशासक जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, माजी महापौर नंदकुमार घोडेले, माजी उपमहापौर प्रशांत देसरडा, देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद पाटील, ऋषिकेश प्रदीप जयस्वाल, शहर भाजपचे अध्यक्ष शिरीष बोराळकर, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जळजाळ, लोकमतचे कार्यकारी संचालक karan darda तसेच लोकमत समूहातील सहकारी आदींच्या उपस्थितीत पार पडला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे बाबूजी दोनदा पालकमंत्री होते. ते उद्योगमंत्री असताना त्यांच्याच काळात बजाज ऑटो हा मोठा प्रकल्प शहरात आला. त्यांच्या योगदानाचे स्मरण म्हणून शहरातील एका महत्त्वाच्या रस्त्याला त्यांचे नाव देण्यात आले.
खरं म्हणजे स्वर्गीय jawaharlalji darda साहेबांचा स्वतंत्र सेनानीपासून तर या देशाच्या जडणघडणमध्ये, या देशाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये विविध भागामध्ये त्यांनी काम केलेले उत्कृष्ट महाराष्ट्रामध्ये त्यांचा म्हणजे नाईक साहेबापासून तर अनेक राज्याचे मुख्यमंत्री बदलले, त्यांनी अनेक वेळेस मंत्री म्हणून काम केलं. त्यांचा आज सन्मान या संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये करण्याचं काम आमचे महापालिकेचे आयुक्त, खरं म्हणजे त्यांना मनापासून त्यांना धन्यवाद द्यावा लागेल का त्यांनी हा जो मार्ग आहे या मार्गाला नाव देण्याचं काम केलं. ते 2 in 1 आहे, म्हणजे कमिशनर बी आहे आणि प्रशासक बी आहे, म्हणून जास्त त्यांना एकट्याने ठराव घेतला आणि करंजीला हा गार्डन भविष्यामध्ये डेव्हलप व्हावं, असे गड्डे पडू नये यासाठी आता लोकमत याचा तंतोतंत पूर्ण राजनबाबू दर्डापासून तर करंजीपर्यंत आमचे जी श्रीकांत साहेबांनी शहरामध्ये अनेक नवीन अशा नाविन्यपूर्ण योजना आणल्या ज्याच्यामुळं शहराच्या सुशोभीकरणामध्ये मोठा परिवर्तन होईल. यासाठी आयुक्त महोदयांचा मी मनापासून आभार मानतोय की त्यांनी एक स्वतंत्र सेनानी आमच्या राज्याचे, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यावर त्यांचा विशेष प्रेम होता, असे jawaharlalji darda साहेब हेही मंत्री होते, राजन बाबूजी होते. आता करणजी राजकारणामध्ये नाही आहे, परंतु एक उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांची जी ओळख आहे, त्या लोकमतची आठवण बाबूजींनी एक छोटासा रोपटा लावला होता. आज इतक्या मोठ्या प्रमाणावर राज्यभर देशभर ज्या पद्धतीने पारदर्शक पद्धतीने लोकमत आपली भावना मांडतोय, त्यावरून मी मनापासून शुभेच्छा देतो आणि कमिशनर साहेबांचे परत एकदा आभार मानतो.
या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने लोकमतच्या सभागृहात स्वर्गीय jawaharlalji darda यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या छायाचित्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. पाहुण्यांनी आस्थेवाईकपणे हे प्रदर्शन पाहिले. याच ठिकाणी पाहुण्यांचे स्वागत स्वर्गीय jawaharlal darda यांच्यावर प्रकाशित करण्यात आलेल्या जवाहर हा ग्रंथ व बुके देऊन लोकमतचे एडिटर इन चीफ राजेंद्रजी darda व लोकमत परिवारातर्फे करण्यात आले. चंद्रकांत खैरे यांनी यावेळी शाल व बुके देऊन rajendra darda यांचा सत्कार केला. लोकमतच्या पाठीमागील गेटजवळ स्वातंत्र्य सेनानी jawaharlalji darda मार्गाचे दोन फलक लावण्यात आलेले आहेत. तसेच jawaharlal darda यांचा फोटो व त्याखाली 1923 ते 2023 अशी अक्षरे लिहिलेली आहेत. पाहुण्यांच्या हस्ते पाण्याने भरलेल्या हौदात पेटत्या मेणबत्त्या ठेवून उद्घाटन सोहळा झाला. यावेळी darda परिवारातील लोकमत सखी मंचच्या संस्थापिका आशू darda, लोकमत महामॅरेथॉनच्या संस्थापिका रुचिरा darda, आर्यवीर darda व अधिराज darda यांचीही विशेष उपस्थिती होती. महाराष्ट्राच्या व विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या प्रगतीत स्वर्गीय jawaharlalji darda उर्फ बाबूजींचे योगदान मोठे राहिले आहे. त्यांचे हे योगदान महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही. त्यांचे नाव मार्गाला देण्याची महापालिकेला संधी मिळाली. बाबूजी आमचा अभिमान व स्वाभिमान होते, अशी प्रतिक्रिया यावेळी माध्यमांजवळ देताना पणन मंत्री अब्दुल सत्तार व महापालिकेचे आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांनी व्यक्त केली.
आज या वर्षी 2024 jawaharlalji darda साहेबांचा 100 सेंटिनरी आहे. त्यानिमित्ताने भारत सरकारने 100 रुपयाच्या कॉईन सुद्धा ते लॉन्च केले. जुलै 2 तारखेला मुंबई येथे कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. एवढा मोठा ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी असून आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये कुठलंही क्षेत्र निवडलं असतं आणि कुठलंही ठिकाण निवडलं असतं, परंतु त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे येऊन लोकमतचा एक मोठा हेडक्वार्टर्स या ठिकाणी निर्माण केल्या. ज्या मराठवाडा विदर्भ एकदम मागासलेला भाग या ठिकाणी लोकांच्या समस्या सरकारपर्यंत पोचावा म्हणून त्यांनी वृत्त समूह या ठिकाणी सुरू केला. आणि आज महानगरपालिका म्हणून, महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही त्यांना नमन करतो आणि वंदन करतो. आणि माननीय पालकमंत्री महोदय, माननीय आमदार महोदय आणि माननीय माजी महापौर यांचं सूचना पण होती की एवढा मोठ्या महामानवांच्या नावांनी शहरामध्ये काहीतरी असायला पाहिजे. परंतु आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हा रस्ता आता आजपासून jawaharlalji darda ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी यांचा मार्गाच्या नावाने ह्या ओळखला जाईल. आणि या रस्ता भरपूर या ठिकाणी MGM मध्ये शिकणारा आणि भरपूर विद्यार्थी वर्ग या ठिकाणी येणार आहे. आणि ज्या पद्धतीने स्वातंत्र्य सेनानी jawaharlalji darda नावाने या ठिकाणी रस्ता हे भरपूर लोकांना प्रेरणादायी ठरेल. आणि मी परत एकदा लोकमत समूहाला धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो की jawaharlalji darda ह्या मार्गाचा संपूर्ण जबाबदारी करणजी असेल, राजेंद्र बाबू darda असेल, यांनी सर्व लोकांनी हा जबाबदारी स्वीकारलेली आहे. जरी त्यांनी स्वीकारले असेल, महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना संपूर्ण सहकार्य असणार आहे. आणि आम्हाला jawaharlalji dardaचा खूप खूप अभिमान आहे आणि आमचा तो स्वाभिमान पण आहे. जय हिंद.
या दोघांनी MGM चौकातील फलकाचे अनावरणही केले. यावेळी स्वर्गीय बाबूजी jawaharlalji darda यांचे कार्य व दूरदृष्टी याबाबत अनेक आठवणींना उजाळा मिळाला. Ameya Pathak, lokmat.com, Chhatrapati Sambhajinagar.